नमस्कार. खरं तर या वर्षीचा गणेशोत्सव अतिशय थाटामाटामध्ये पहिलाच दिवस आहे आणि या पहिल्या दिवसाच्या निमित्तानं नवयुग मित्रमंडळाला चाकणचा मानाचा तिसरा गणपती जो आहे त्या मंडळाला मी सदिच्छा शुभेच्छा भेट द्यायला आमचे सगळे सहकारी मित्र या ठिकाणी आलो. इथं आल्यानंतर एका गोष्टीचं फार भारी वाटलं की समाज आणि समाज व्यवस्थेमध्ये एखादा ज्वलंत विषय कसा हाताळावा आणि तो हाताळत असताना समाजाला दिशादर्शक आपला देखावा कसा असावा, आपल्या गणपतीचं एक मनोरंजन कसं असावं याचं उत्तम उदाहरण जर बघितलं तर नवयुग मित्रमंडळाचे सगळे सहकारी माझ्या बरोबर आहेत. हा स्टॅम्प पेपर दाखवला आहे आणि कुणी ऐकलंय का बहीण भावाचा किस्सा, घेतलाय का कुणी बहीण हिस्सा, की ज्वलंत समाजातला जो प्रश्न आहे तो प्रश्न वेगळ्या हातोटीने जिवंतपणे देखाव्याच्या माध्यमातून समाज व्यवस्थेपुढे दाखवण्याचं काम आमच्या ह्या सगळ्या सहकारी मंडळींनी, नवयुग मित्रमंडळाच्या सगळ्या तरुण सहकारी त्यांना मनापासून धन्यवाद देतो की ज्वलंत प्रश्नाला हात घालून खऱ्या अर्थानं समाजामधल्या चालीरीती किंवा रूढी परंपरांना छेद देणारं आणि वास्तव काय, या वास्तवाचे दुष्परिणाम काय होऊ शकतात याचं उत्तम खऱ्या अर्थानं उदाहरण त्यांनी ज्वलंतपणाने हेरलेलं आहे. आणि हा देखावा मागच्या वर्षीचा बॅड टच गुड टच याच्यावरती पिंपरी चिंचवड आयुक्तालयाने त्यांना जवळपास द्वितीय क्रमांक त्या ठिकाणी दिला आहे आणि ह्या वर्षी देखील मला वाटतंय प्रथम क्रमांक, कारण अतिशय ज्वलंत प्रश्न आहे आणि वादावादीचा प्रश्न आहे. हा प्रश्न सामंजस्याने कसा सुटावा, त्याचा शेवट कसा होता आणि परिणाम काय होतात याचं ज्वलंतपणानं दाखवलंय. याच्यापेक्षा जास्त सांगत नाही, तुम्ही प्रत्यक्ष येऊन सगळ्यांनी बघा. आणि या निमित्तानं सगळ्या गणेशोत्सव मंडळाला देखील माझं आवाहन राहील की अशा ज्वलंत प्रश्नाला हात घालून खऱ्या अर्थानं समाजाचे आपण मार्गदर्शक आहात, आपली मंडळं समाजाला दिशादर्शक आहात, आपल्या तरुणांचं काम हे समाजासाठी एक उन्नतीचं काम आहे आणि अशाच प्रकारचं भविष्यात देखील आपल्या सगळ्यांकडनं काम त्या ठिकाणी व्हावं अशी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आज आमचे रुपेश आप्पा घारे, अजित भाऊ घारे, आमचे सगळे तरुण सहकारी प्रणवपासून तर हे सगळे त्या ठिकाणी उपस्थित आहेत. मंगेश भाऊ खांडकेंच्यापासून, आमच्या राऊत साहेबांपासून, चेतनदादांपासून सगळे मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आजच्या गणेशोत्सवाच्या पहिल्या दिवसाच्या निमित्तानं मी खेड तालुक्यातील तमाम गणेश भक्तांना, नागरिकांना मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.